नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राहूल, लोकशाहीची काळजी तुम्ही करू नका. मित्रो, काल बुधवारी काँग्रेसचे भावी पंतप्रधान राहूल गांधी यांनी केरळमधल्या निसर्गरम्य वायनाड या मतदारसंघातून आपला निवडणुकीचा अर्ज आवेदन भरलं. त्याआधी त्यांनी मोठा रोड शो केला, भाषणं पण केली. राहूल गांधी यांचा म्हणजे नेहरू घराण्याचा अमेठी, रायबरेली असे उत्तर प्रदेशातले पारंपरिक मतदारसंघ आहेत. राहूल गांधी यांचा अमेठी हा मतदारसंघ होता, पण तिथे भाजपनी त्यांचा पराभव केल्यामुळे त्यांना आता सुरक्षित मतदारसंघ शोधावा लागतोय. तो गेल्या वेळेला वायनाडमधून ते उभे राहिले आणि तिथून निवडून आले. यावर्षीसुद्धा, यावेळेलासुद्धा ते वायनाडमधून पुन्हा निवडून येण्याची इच्छा करतायत. वायनाडमधून कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यकारिणीच्या सदस्या ॲनी राझा यासुद्धा उभ्या आहेत. त्यांनीसुद्धा काल आपलं आवेदन भरलं. त्या राहुल गांधींविषयी नंतर पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या, ह्या माणसानं गेल्या 5 वर्षात लोकसभेमध्ये वायनाड हा 4 अक्षरी शब्दसुद्धा उच्चारलेला नाही, इतकं याचं आपल्या मतदारसंघाशी नातं आहे. आता एका वाक्यात तिने राहुल गांधींची ओळख करून दिलेली आहे की ही जी नेहरू घराण्यातली माणसं आहेत ती केवळ स्वतःसाठी जगतात. लोकांनी आपल्याला निवडून दिलंच पाहिजे, ते त्यांचं कर्तव्यच आहे. यांचं मतदारसंघाविषयी काही कर्तव्य असतं का? भाजपने नाही टीका केली राहुल गांधींवर, कम्युनिस्ट पार्टीनं टीका केली की वायनाडची एकही समस्या या माणसाने मांडलेली नाही पार्लमेंटमध्ये. मला राहुल गांधींना जी धावपळ करावी लागते ती बघून नेहरूंची आठवण येते. मला वाटतं 1962ची निवडणूक असेल, दिल्लीत त्यावेळेला 5 जागा होत्या.
पाचही जागांवर भाजपचा पराभव झाला. त्याला भाजप नव्हे, त्याला जनसंघ होता आणि जनसंघाची निवडणूक निशाणी दीपक अशी होती. हिंदुस्तान टाइम्सला पहिल्या पानावर व्यंगचित्र आलं होतं. नेहरू खाली वाकून त्या दीपकातली, दिव्यातली वात जळते, तिला फुंकर मारून ती विझवतात. म्हणजे भाजपला आम्ही अस्तित्व शून्य दिल्लीमध्ये केलेलं आहे, पूर्ण धुव्वा उडवला आहे. या नेहरूंनी काश्मीरचे महाराज हरिसिंग यांना शेख अब्दुल्लाला हवं होतं म्हणून काश्मीरमधून हाकलवून दिलं, पळायला लावलं आणि काश्मीर काश्मीर करीत मुंबईत पेडर रोडला त्यांनी प्राण सोडला. त्यांच्या पणतवाला आता मतदारसंघ शोधावा लागतोय. हे मला एक जरा थोडंसं विचित्र वाटतंय. न्याय आहे का त्याच्यात, तो ज्यांनी त्यांनी बघायचा आहे. राहूल गांधींनी जेव्हा भाषण केलं आवेदन भरल्यानंतर लोकांसमोर, त्यावेळेला ते म्हणाले की मी वायनाड हा मतदारसंघ आहे असं नाही समजत माझा, हे माझं घर आहे, माझी या सगळ्या लोकांची नाती आहेत, इथल्या प्रत्येक घरात माझा भाऊ आहे, माझी बहीण आहे, माझी आई आहे, माझे वडील आहेत, प्रत्येकजण माझा नातेवाईक आहे. आता ही बोलण्याची भाषा आहे, पण राहूल गांधी हे किती स्वार्थी आहेत, अप्पलपोटे आहेत, हे अनेक वेळा उघड झालेलं आहे. त्यांचा लोकांशी काही संपर्क संबंध नसतो, कर्तव्य भावना त्यांच्याकडे नाही, त्यांना फक्त केवळ हक्क माहिती असतात. राहूल गांधींनी भाषण करताना असं सांगितलं, भाजपवर टीका करताना, की भाजप विरुद्ध आम्ही का निवडणूक लढवतोय, कारण भाजपला घटना आणि लोकशाही नष्ट करायची आहे, घटना बदलायची आहे म्हणून 400 जागा हव्या आहेत आणि लोकशाही नष्टच करायची आहे. राहूल गांधींना हे सांगितलं पाहिजे की जोपर्यंत या देशात हिंदूंची बहुसंख्या आहे तोपर्यंत लोकशाही सुरक्षित आहे, लोकशाहीला धोका नाही. हिंदू अल्पसंख्याक होतील त्यावेळेला मात्र लोकशाही धोक्यात येऊ शकते. आता काँग्रेसचं जे आत्तापर्यंतचं राजकारण आहे ते राहूल गांधींनी आठवलं पाहिजे की हिंदूंची बहुसंख्या राहणार नाही, मुसलमानांची लोकसंख्या हिंदूंच्या लोकसंख्येच्या वाढीपेक्षा अनेक पटींनी वाढेल याची काळजी काँग्रेसनं घेतली नाही का गेल्या 75 वर्षामध्ये? आणि मुसलमानांची जिथे बहुसंख्या होते तिथे लोकशाही राहत नाही हे राहूल गांधींना माहिती आहे. तरी भारतामध्ये हिंदूंची बहुसंख्या राहील याची काळजी राहूल गांधी आणि त्यांचा पक्ष यांनी घेतलेली नाही. आता घटना नष्ट करणार आहेत असा राहूल गांधी आणि काँग्रेस प्रचार करतायत. नष्ट नाही करणार आहेत. घटनेमध्ये 370 अनुच्छेद होता की नाही, मग तो बदलला, तो मागे घेतला, त्यामुळे देशाची काही हानी झाली नाही, उलट देशाचा लाभ झाला. काश्मीर आणि अन्य भारत यांच्यामध्ये एकात्मता निर्माण होऊ शकली. आता लोकशाही नष्ट होणार असं राहूल गांधी म्हणतात. सर्वसाधारणपणे जगामध्ये लोकशाहीची काय कल्पना आहे हे लोकांना कळावं म्हणून मी सांगतोय. याच्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की राहुल गांधीत काहीतरी सुधारणा होणार आहे असा मला भ्रम नाही. हे लोकांना हे विषय कळले पाहिजेत. जगामध्ये लोकशाहीची काय कल्पना आहे, तर बहुसंख्याकांच्या इच्छेनुसार जिथे राज्यकारभार होतो तिथे लोकशाही आहे असं म्हटलं जातं. त्यांनी बहुसंख्याक लोकांनी अल्पसंख्याक लोकांच्या हिताची, त्यांच्या इच्छा आकांक्षांची दखल घ्यायची असते, काळजी घ्यायची असते आणि त्यांना धोका पोचणार नाही हे पाहायचं असतं. पण त्या देशाचं जे भावविश्व आहे ते बहुसंख्याक लोकांना कसं हवंय याला प्राधान्य दिलं जातं. असं होत नाही जगात कुठेही की अल्पसंख्याक लोकांना देशाचं भावविश्व कसं हवंय हे आधी ठरवलं जातं आणि त्याप्रमाणे बहुसंख्याक लोकांना बदलावं लागतं. असं जगात कुठेही होत नाही. असं भारतात झालेलं आहे. हे वारंवार सांगितलं गेलं पाहिजे की मुसलमानांना जसं हवंय तसा आधी भारत होऊ द्या आणि मग मुसलमानांना 4 बायका करायच्या आहेत त्यांना ती अनुज्ञा आहे.
मुसलमानांना मशिदीवर भोंगे लावायचे त्यांना ती अनुमती आहे. मुसलमानांचं हित, मुसलमानांना कशा पद्धतीनं जगायचं आहे ते एकदा ठरलं की मग त्याला धक्का लागणार नाही, अशा प्रकारानं हिंदूंनी आपलं खाजगी आणि सार्वजनिक जीवन बेतायचं आहे. हिंदूंवर बंधन आहेत. काँग्रेसनं जी निर्माण केली लोकशाही, काँग्रेसनं जी घटना निर्माण केली त्याच्यात हिंदूंवर बंधनं आहेत. त्यामुळे लोकशाहीविषयी, घटनेविषयी काँग्रेसला आणि राहूल गांधी यांना बोलण्याचा काहीही अधिकार नाही. राहूल गांधी कसे ते ॲनी राजा या ज्या त्यांच्या प्रतिस्पर्धी इच्छुक आहेत तिथून उभ्या राहिलेल्या, त्यांनी एका वाक्यात सांगितले की गेल्या 5 वर्षामध्ये या माणसानं लोकसभेमध्ये वायनाड हा 4 अक्षरी शब्द उच्चारलेला सुद्धा नाही, एक समस्या त्यांनी मांडलेली नाही. आता कालच सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी निवडणूक प्रचाराला आता जोर आलेला आहे. अमित शहांचं उत्तर प्रदेशात एक भाषण झालं, त्यांनी काय सांगितलं ते या संदर्भात महत्त्वाचं आहे. ते म्हणाले की पूर्वी उत्तर प्रदेशामध्ये सर्वसामान्य माणूस जो होता तो उत्तर प्रदेशातून बाहेर सुरक्षित जीवन जगण्यासाठी जात असे. आता गेल्या 10 वर्षामध्ये उत्तर प्रदेशातून कोणी बाहेर जात नाही आहे, बाहेर गेलेले परत येत आहेत. मी तुम्हाला आमच्या पार्ल्यातलं उदाहरण सांगतो या विषयातलं, की पार्ल्यातले जे माझ्या ओळखीचे भाजीवाले होते, मी त्यांची चौकशी केली तर गेल्या वर्षी, तर ते म्हणाले ते गेले आता परत उत्तर प्रदेशात. का गेले? कारण आता त्यांना तिथे सुरक्षित वाटतं. पूर्वी त्यांना उत्तर प्रदेशात सभ्य माणसाला ताठ मानेनं चालता येत नव्हतं, गुंडांचं राज्य होतं. आता आमच्या पार्ल्यात ते भाजीवाले उत्तर प्रदेशात गेले, सगळे नाही पण काही गेले, कारण त्यांना तिथे सुरक्षित वाटतं. आता गंमत कशी आहे पहा, अमित शहा असं म्हणाले की आता उत्तर प्रदेशातून गुंड लोक बाहेर पडतायत आणि दुसरीकडे जागा शोधतायत. आता गुंड लोक बाहेर पडतायत अमित शहा म्हणाले तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर राहूल गांधी होता असं मला अजिबात सुचवायचं नाही आहे. राहूल गांधी हे लोकसभेचे निवडून आलेले एक प्रतिनिधी आहेत. फक्त बोलताना त्यांना भान राहत नाही, म्हणून ते वारंवार घटना धोक्यात, लोकशाही धोक्यात. राहूल गांधी हिंदू बहुसंख्याक आहेत या देशात, तोपर्यंत लोकशाहीला काहीही धोका पोचणार नाही.
अमित शहा जे म्हणाले ते एक वाक्य मी पुन्हा सांगतो. कालच्या प्रचारसभेत ते असं म्हणाले की ही जी भाजप विरुद्ध आघाडी आहे आणि त्यात जे 28 पक्ष सगळे एकत्र आलेले आहेत, या सगळ्यांनी आत्तापर्यंत केलेला जो भ्रष्टाचार आहे तो 12 लाख कोटी इतका आहे किंवा याच्यापेक्षा जास्त आहे. आता ज्यांना इतका मोठा भ्रष्टाचार करायचा आहे त्यांना घटना आणि लोकशाही याचं काय पडलं आहे हो? घटना आणि लोकशाही धाब्यावर बसवल्यामुळेच इतका भ्रष्टाचार तुम्ही करू शकता. तुम्ही जर जनतेची काळजी घेतली असती तर एवढा भ्रष्टाचार झाला नसता. ॲनी राजा म्हणाली ती खरं आहे, म्हणाल्या ते खरं आहे की गेल्या 5 वर्षात वायनाड असा शब्दसुद्धा राहूल गांधींनी लोकसभेमध्ये उच्चारलेला नाही. तेव्हा यांचं लोकांशी नातं हे असं असतं की तुम्ही मला निवडून देणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि माझा तो हक्क आहे, मी तुम्हाला काही देणं लागत नाही. असं वाजपेयींच्या बाबतीत होत असे. वाजपेयी दरवेळेला मतदारसंघ त्यांना बदलावा लागत असे, पण त्याचं कारण असं होतं वाजपेयींना आपला मतदारसंघ सांभाळता येत नसे. याचं कारण वाजपेयींकडे पक्षानं दुसरी जबाबदारी दिलेली होती आणि केवढी तरी मोठी जबाबदारी दिली होती. संपूर्ण वातावरण देशातलं नेहरूंनी हिंदुत्वाच्या आणि भाजपच्या विरुद्ध करायचं ठरवलेलं असल्यामुळे हिंदुत्वाला जागा निर्माण करण्यासाठी गल्लोगल्ली जाऊन भाषणं करा हीच एक मोठं हे दायित्व वाजपेयींवर होतं. त्यामुळे वाजपेयींना आपल्या मतदारसंघाच्या समस्यांकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नसे. ते काम संघ किंवा यंत्रणा भाजपची ते करत असे. वाजपेयींचा मतदारसंघ दुसऱ्याला सांभाळावा लागत असे. असं राहूल गांधींकडे काय आहे? वाजपेयींनी हिंदुत्वासाठी आणि भाजपचा जो काही ध्येयवाद आहे तो लोकांच्या गळी उतरवला, स्वागतशीलता वाढवली. राहूल गांधी गेल्या 5 वर्षात काय बडबडतायत? मोदी चोर आहेत एवढंच बोलतात. त्याच्यापेक्षा काँग्रेसचं तत्त्वज्ञान वगैरे लोकशाही घटनेवर त्यांनी अभिद्वत्तापूर्ण भाषणं केलेत, असं काहीही नाही. हे लोकांनी सगळं लक्षात घेतलं पाहिजे की हे अत्यंत स्वार्थी लोक आहेत. यांचा लोकांशी, राहूल गांधी जे म्हणतात माझा प्रत्येक घरात नातेवाईक आहे, तुमचं नातं केवळ सत्तेशी आहे, लोकांशी नाही. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.